हे बघा, घरच्या घरी अगदी हॉटेलसारखे फ्राईड राईस बनवलेले आहे. हॉटेलमध्ये बऱ्याच जणांना फ्राईड राईस खायला आवडतं, तर अगदी तसेच फ्राईड राईस मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला फ्राईड राईस बनवायला सुरुवात करते. तर सगळ्यात अगोदर मी इथे एक कप बासमती तांदूळ घेतलेले आहे. फ्राईड राईस बनवायचा आहे त्यामुळे बासमती तांदूळच लागणार आहे. आधी हे तांदूळ पाण्याने स्वच्छ धुवून घेते. हे बघा, तांदूळ स्वच्छ धुवून झालेले आहे. आता हे तांदूळ पंधरा ते वीस मिनिटांसाठी पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहे. वीस मिनिटं झालेली आहे. यापेक्षा जास्त वेळ हे तांदूळ भिजत घालायचे नाही. यानंतर हे तांदूळ चार ते पाच मिनिटं उकळत्या पाण्यामध्ये शिजवून घ्यायचे आहे. इकडे एका कढईमध्ये पाणी उकळलेलं आहे. आता यामध्ये तांदूळ टाकते. नंतर यामध्ये टाकायचं आहे थोडंसं मीठ. यानंतर दोन चमचे तेल. तेल यासाठी घालायचं की हे तांदूळ शिजल्यानंतर एकदम मोकळे होतील, चिकटणार नाही. तेल मीठ टाकल्यानंतर हे चांगलं मिक्स करायचं आणि तीन ते चार मिनटं हे तांदूळ शिजवून घ्यायचे आहे. यापेक्षा जास्त शिजवायचे नाही, नाहीतर हे तांदूळ चिकट होतील आणि याचा फ्राईड राईससुद्धा जमणार नाही. त्यामुळे हे तांदूळ अर्धे शिजलेले आणि अर्धे कच्चे ठेवायचे आहे. मला पाहिजे तसे तांदूळ शिजलेले आहे. मी तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने तांदूळ शिजवून घ्यायचे आहे. हे बघा, कच्चा पण नाही आणि जास्त शिजलेला पण नाही. आता हे काढून घेऊया. हे बघा, अशा एका चाळणीमध्ये मी हा भाग टाकलेला आहे. यातलं सगळं पाणी काढण्यासाठी हे तांदूळ चाळणीमध्ये टाकायचे असतात. आता हे तांदूळ पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आहे. फ्राईड राईससाठी मी इथे एक बारीक चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेली सिमला मिरची, थोडेसे हिरवे वाटाणे, काही पत्ताकोबी आणि बीन्स आणि एक बारीक चिरलेला गाजर, त्यानंतर आलं, लसूण आणि हिरवी मिरचीचे तुकडे हे सर्व घेतलेलं आहे. आता एका कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकते. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आलं टाकायचं.
त्यानंतर टाकायचा लसूण. लसूण आणि आलं थोडं जास्त टाकायचं, कारण फ्राईड राईसमध्ये याचा फ्लेवर मस्त उतरतो. आता यामध्ये हिरवी मिरचीचे तुकडे टाकते. आता हे सर्व हलकंसं फ्राय करून घेते. आता यामध्ये टाकते बारीक कट केलेला कांदा. आधी हा कांदा हलकासा फ्राय करून घ्यायचा आहे. नंतर यामध्ये सिमला मिरची टाकते, बारीक कट केलेली पत्ताकोबी, त्यानंतर बीन्स, गाजर आणि शेवटी वाटाणे. सर्व भाज्या टाकल्यानंतर आता हे चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. जास्त नाही, फक्त दोन ते तीन मिनटं. आता यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकते. त्यानंतर ब्लॅक पेपर. सगळं चांगलं मिक्स करून घेते. त्यानंतर एक टेबलस्पून सोया सॉस टाकते आणि एक टीस्पून ग्रीन चिली सॉस. आता पुन्हा एकदा हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. पुन्हा एकदा यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकते आणि आता शेवटी आपण शिजवून घेतलेला भात टाकते. तुम्ही बघू शकता तांदूळ मस्त मोकळे झालेले आहे. तर सेम असेच तांदूळ शिजवायचे. सर्व चांगलं मिक्स करून घेते. आता हा फ्राईड राईस मी फक्त तीन ते चार मिनटं फ्राय करून घेणार आहे आणि गॅसच्या मीडियम फ्लेमवर हा फ्राईड राईस मी बनवत आहे. असा फ्राईड राईस तुम्ही लहान मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता, ते सुद्धा खूप आवडीने खातील. आणि तुम्हाला सुद्धा बाहेरचं काही खाण्याची इच्छा झाली तर तुम्ही अशा पद्धतीने घरच्या घरी सुद्धा फ्राईड राईस बनवून खाऊ शकता. शेवटी आपली रेसिपी तयार आहे. हे बघा, आहे की नाही एकदम hotel style fried rice आणि मस्त मोकळा झालेला आहे. मग असा टेस्टी फ्राईड राईस घरी बनवण्यासाठी ही रेसिपी नक्की बनवून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.